मराठ्यांना सगेसोयऱ्यासह ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहेत. त्यांनी या विषयावर चलो मुंबईचा नारा दिलाय. लाखो समर्थकांसह मुंबईतील आझाद मैदानावर या मागणीसाठी आंदोलन करण्याचा निर्धार जरांगे यांनी व्यक्त केलाय. तसंच जरांगे यांनी आता मुंबईच्या दिशेने कूच केलीय. त्यांच्याशी वाटाघाटी करण्याचे राज्य सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी या विषयावर आंदोलन करण्याची ही पहिलीच वेळ नाही. गेल्या काही वर्षांपासून जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी सातत्यानं आंदोलन करत आहेत. त्यांच्या प्रत्येक आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळालाय. अगदी लोकसभा निवडणुकीत भाजपा आणि महायुतीच्या राज्यातील पराभवात जरांगे फॅक्टर देखील एक मोठं कारण होतं. मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षण आंदोलनाचा चेहरा बनले आहेत. पण या आंदोलनात जरांगे यांचे विश्वासू सहकारी कोण आहेत? याची फारशी कुणाला माहिती नाही. जरांगे यांच्या आंदोलनाची जबाबदारी हे विश्वासू सहकारी सातत्यानं सांभाळतात. जरांगे यांचे विश्वासू सहकारी कोण आहेत? त्यांच्यावर या आंदोलनात काय जबाबदारी आहे? तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर मनोज जरांगे यांचा सर्वात विश्वासू सहकारी शिवबा संघटनेच्या स्थापनेपासूनचे जुने सहकारी कुरणकर यांचा कोपर्डी आंदोलनातही सहभाग होता. श्रीराम कुरणकर हे जरांगे पाटील यांचे बालमित्र आहेत. प्रशासकीय कामे, मंत्र्यांचे संपर्क, फोन, महत्त्वाचे निरोप हे विषय ते हाताळतात. दादासाहेब घाटगे हे देखील मनोज जरांगे पाटील यांचे विश्वासू सहकारी आणि मित्र आहेत. जरांगेच्या अंतरवाली सराटी गावातील तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष आहेत. संजय कटारे हे देखील मराठा आरक्षणाच्या आंदोलनात जरांगे पाटील यांचे जवळचे सहकारी आहेत. गोदाकाठच्या 123 गावातील सर्वात विश्वासू सहकारी म्हणून ते ओळखले जातात. या आंदोलनाच्या सर्व नियोजनाची काम कटारे करतात. रमेश काळे हे वडीवाळा गावाचे सरपंच आहेत. ओबीसी वर्गातील असूनही ते जरांगे यांचे कट्टर सहकारी आहेत. ते अंगरक्षकाप्रमाणे जरांगे यांच्या सोबत राहणारे सहकारी आहेत. अंतरवाली सराटी या गावचे सरपंच असलेले पांडुरंग तराक हे देखील जरांगे पाटील यांचे निकटवर्तीय आहेत. सर्वात मोठ्या सभेच्या आयोजनात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. गंगाधर काळकुटे हे मराठा आरक्षणाच्या साष्ट पिंपळगाव आंदोलनापासून जरांगे यांचे विश्वासू सहकारी आहेत. जरांगे यांच्या दौऱ्याची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर असते. तसंच बीड जिल्ह्यातील नियोजनाचं कामही काळकुटे सांभाळतात. नारायण शिंदे हे नागझरीचे सरपंच आहेत. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचे नियोजन, त्यासाठी बैठका घेण्याची त्यांच्यावर जबाबदारी असते. मनोज जरांगे पाटील यांच्या राज्यातील दौऱ्याचं तसंच त्यांच्या सभेच्या नियोजनाचं काम प्रदीपदादा सोळंके पाहतात.